वाडा नगरपंचायत निवडणुकीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जोरदार तयारी. वाडा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली. याप्रसंगी पक्षाचे पदाधिकारी आणि लोकसभा संपर्क प्रमुख निलेश गंधे यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित केले. यावेळी त्यांनी वाडा शहरातील पाणी, डम्पिंग ग्राउंड विषयावरही खुलासा करत नागरिकांसमोरील महत्त्वाच्या प्रश्नांवर पक्षाची भूमिका स्पष्ट केली. शहरातील कचरा व्यवस्थापन, पर्यावरणीय अडचणी आणि त्यावरील उपाययोजना याबाबत त्यांनी माहिती दिली.
शैलेंद्र रमेश मलबारी, आपण पाहत आहात Janadesh Tv News. आज आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकसभा संपर्क प्रमुख श्री निलेशजी गंधे साहेब.
दहा हजार लोकसंख्या होती. आज चौदा वर्षानंतर ती झपाट्याने वाढून जवळजवळ पन्नास हजार पर्यंत गेलेली आहे आणि पाणी पुरवठा आहे तो तेवढाच प्रकारचा बदल झाला नाही, म्हणून वाढण्यासाठी जावं लागतं. आरोग्याचे काही दृष्टिकोन आहेत, आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही समस्या आहेत, मच्छर आहे, गटारी उघड्या आहेत, त्या बंदिस्त कशा केल्या जातील, त्याच्यासाठी निधी कसा आणता येईल, माझ्या सहकाऱ्यांसोबत काम करण्याचा माझा उद्दिष्ट असतो.
नगराध्यक्ष पदासाठी निकिता गंधे यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांच्या नामांकनामुळे पक्षात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सौ निकिता निलेश गंधे नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि जनसामान्यांचे, सर्वसाधारण जनसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकडे माझा भर राहणार आहे. प्लस पाणी योजना, आपलं तलावाचं सुशोभीकरण याच्याकडे लक्ष राहील. आधीचे जे बॉडीनी काम केलेलं आहे ते उत्तमच केलंय, त्याच्यापेक्षा त्यात जे काही अर्धवट राहिलेले असतील उपक्रम ते पूर्ण करण्यावर आमचा भर राहील.
तसेच इतर उमेदवारांनीही नगरसेवक पदासाठी आपापले अर्ज दाखल केले. वाडातील आगामी निवडणूक लढत आता रंगात येत असून विविध पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास गती मिळाल्याचे चित्र दिसत आहे. Bureau report, Janadesh.